इचलकरंजी आणि परिसरात ढगाळ वातावरण असलं तरी पावसानं काहीशी उसंत घेतली आहे. मात्र धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि धरणातील पाण्याच्या विसर्गामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीवरील लहान पुलाला लागून पाणी वाहत असल्यानं बुधवारी महापालिका प्रशासनानं बॅरिकेटस लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. नदीकाठावर आपत्कालीन मदत कार्यासाठी यांत्रिक बोटीसह अग्निशमन दलाचं पथकही चोवीस तास तैनात करण्यात आलंय. चोवीस तासात पाणी पातळी दीड फुटांनी वाढल्यानं आज सायंकाळी कोणेसाठ सहा फुटावर पोहोचली आहे. नदीकाठावरील श्री रेणुका मंदिर, स्मशानभूमीपर्यंत पाणी पोहोचलं आहे. पंचगंगेची इशारा पातळी अडुसष्ट फूट असून धोका पातळी एकाहत्तर फूट आहे. मात्र पाणी पात्राबाहेर पडलं असून पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास शुक्रवारी लहान पुलावर पाणी येऊ शकतं, असं महापालिकेचे आपत्कालीन मदतकार्य विभाग प्रमुख संजय कांबळे यांनी सांगितलं. दरम्यान पाणी पातळीत सतत वाढ होत असल्यानं आज महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांनी यांत्रिक बोटीतून जॅकवल आणि कट्टीमोळा परिसरात पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी आपत्कालीन यंत्रणेस दक्षतेबाबत योग्य त्या सूचना दिल्या.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.